आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अपघाताचे हे चित्रीकरण पाहिल्यानंतर कोणाच्याही हृदयाचे ठोके चुकल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु केवळ नशीब बलवत्तर म्हणून या वाहनातील पाचपैकी कोणाचाही मृत्यू झाला नाही. वाहन क्रमांक एम एच वीस सी एच शून्य नऊ शून्य एक या वाहनात परभणी आणि वसमत येथील चार जण मुंबईकडे जात होते. रात्री अडीच वाजेच्या सुमारास जालना येथील न्यायालयासमोर दुसऱ्या एका वाहनाने हुलकावणी दिली आणि या गाडीचा चालक राजेश पारवे याचा वाहनावरील ताबा सुटला. गाडी उलथी पालथी होऊन रस्त्याच्या कडेला पडलेली आहे. सुदैवाने या वाहनात असलेले विजयकुमार एंगडे वय पंचेचाळीस वर्ष राहणार वसमत, शैलेंद्र कत्रुवार वय चाळीस वर्ष राहणार परभणी, विक्रमसिंग केरबा काळे वय चाळीस वर्ष राहणार परभणी आणि दशरथ धोंडीबा कदम वय चाळीस वर्ष राहणार परभणी हे जखमी झाले आहेत. या सर्व जखमींवर जालना येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान वाहन चालकाला त्यांनी इतरत्र हलवल्याचे समजते. या अपघातामधील जखमी प्रवाशांना रुग्णवाहिका चालक आनंद आंबोरे यांनी रात्रीच सामान्य रुग्णालयात भरती केले आहे. हे सर्वजण व्यावसायिक आहेत आणि कदम यांचा ढाब्याचा व्यवसाय आहे. त्यांनी नुकताच हा व्यवसाय सुरू केला होता. काही कामानिमित्त ते मुंबईकडे निघालेले होते. रात्री दहा वाजता परभणी येथून हे सर्वच्या सर्वजण मुंबईकडे रवाना झाले आणि रात्री अडीच वाजेच्या सुमारास जालना येथील न्यायालयासमोर हा अपघात झाला. W W dot E D T V news Jalna dot com.